नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात शेती नुकसान झाले आहे सोयाबीन कापूस तूर यासह इतर पिके आडवी झाली आहेत तर अजूनही नदीकाठची आहेत पुरामुळे शेतजमिनी डेगलूर बिलोली या तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केली नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देण्याचं आश्वासन खासदार गोपछडे यांनी दिली आहे नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस यांच्याकडे विशेष पॅकेजची मागणी करणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिली आहे या नुकसानग्रस्त शेतीचा आढावा घेतला आहे तसेच खासदार गोपछडे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी यांनी एम के न्यूज चॅनल नांदेड लेंडी मन्याड गोदावरी त्यानंतर पोचंपाड निजामसागर बाबळी भंडारा या संपूर्ण कचाट्यामध्ये आमचा नांदेड जिल्हा आहे याच्यामधले जे सोळा तालुक्या आहेत या संपूर्ण याच्यामध्ये सगळ्यात जास्त फटका तेरा मंडळामध्ये झालेला आहे प्रचंड पुराच्या या म्हणजे हे पूर नव्हे तर एक प्रकारची ढगपुटी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर पीक जे आहे ते म्हणजे असं खरडून निघून गेलेलं आहे जी गे आतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे घरांची पडझड झाली अनेक ठिकाणी गुरं डोरं आमचं पशुधन वाहून गेलेलं आहे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीच्या घटनेनंतरचा हा एक सगळ्यात मोठा नुकसानीचा काळ आहे येणाऱ्या काळातली दिवाळी ही चांगली करायची जर असेल तर आम्हाला प्रतिनिधी म्हणून शासनाकडे आम्हाला साकडं घालावं लागणार आहे विशेष आर्थिक पॅकेज या भागातल्या संपूर्ण लोकांना देणं आवश्यक आहे शेतकऱ्यांचा पीक विमा हा सरसकट सारखाच पण त्याच्यामध्ये वर्गीकरण करून आतोनाथचं पण नदीकाठचं पण असं सगळं वर्गीकरण करून देणं अत्यंत आवश्यक आहे या भागातली मुख्य पिकं सोयाबीन मूग हडी जे उडीद ही जी पिकं आहेत पिकं हातात काहीच राहिलेली नाही आहेत शेतकऱ्याच्या पूर्णपणे या भागामध्ये हा ग्रामीण भाग असल्यामुळे पूर्णपणे शेती या विषयाशी संबंधित असल्यामुळे शेतकरी हा पूर्णपणे कोलमडलेला आहे या काळामध्ये आमचे संवेदनशील मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब हे निश्चितच या जिल्ह्याला एक विशेष अशा प्रकारचं आर्थिक पॅकेज देतील पीक विम्याच्या संदर्भामध्ये सरसकट पीक विमा देताना त्याचं वर्गीकरण पण करावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे आतोनातच विषय सरसकटचा विषय आणि आमच्या नदीकाठचे जे काही गाव आहेत आणि अनेक ठिकाणी पुनर्वसनाचा देखील विषय मोठ्या प्रमाणात अजूनही प्रलंबित आहे हा सगळा विषय या भागातला प्रतिनिधी म्हणून मी आज देगलूर बिलोली धर्माबाद नायगाव या संपूर्ण भागामध्ये शेतकरी बांधवांशी त्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या शेतात जाऊन मी हितगूज करीत आहे परिस्थिती खूप गंभीर आहे मान्य मुख्यमंत्र्यांना मी काल भेटून आलो प्रधान सचिवांना व मुख्य सचिवांना पण भेटून आलो परत एकदा या नुकसानीचा परत एकदा साहेबांना मी जाऊन सगळा अहवाल देईल आणि निश्चितच या जिल्ह्यासाठी एक मोठं पॅकेज आणि पीक विमाच्या संदर्भामध्ये एक मोठा विषय या शेतकऱ्यांसाठी करेल आणि मान्य मुख्यमंत्री त्या आमच्या मागणीला निश्चितच होकार देतील अशी मला पूर्णपणे आशा आहे तुम्ही राज्यसभा आहात केंद्र सरकार मदत करेल केंद्र सरकार सरकार <coughs> मिळून केंद्र सरकार ज्या पद्धतीने राज्य सरकार करेल त्याच पद्धतीने मी आमची आठ तारखेला मान्य प्रधानमंत्र्यांसोबत पण आमची बैठक आहे आणि मी त्याच्यामध्ये विशेषतः माझ्या नांदेड जिल्ह्यासाठी केंद्रीय सहायता निधीमधून एक विशेष पॅकेज माझ्या नांदेड जिल्ह्याला द्यावं म्हणून मी मान्य प्रधानमंत्र्यांना देखील कळकळीची विनंती करणार आहे निश्चितच प्रधानमंत्री हे शेतकऱ्यांच्या संदर्भात खूप संवेदनशील आहेत आणि ते देखील त्यांना पण हा विषय माहिती आहे त्यामुळे नांदेड जिल्ह्यासाठी मी केंद्राकडून देखील माननीय पंतप्रधान मोदीजींकडे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे देखील विशेष पॅकेजची मागणी करणार आहे